आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
जनसंवाद न्यूजच्या बातमीचा दणका. घोरपडी येथे चोवीस तासात काम पूर्ण करून पाणी सोडण्यात आले. घोरपडीच्या कवठेमहांकाळ तालुक्यात राष्ट्रीय पेयजल योजनेतून बांधलेल्या टाकीत भ्रष्टाचारामुळे पाणी येत नव्हते. मात्र जेव्हा ही बातमी दैनिक जनमत व जनसंवाद न्यूज मराठी चॅनलमध्ये प्रसारित करण्यात आली होती, जनसंवाद उपसंपादक व ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्टिंग ऑपरेशन करण्यात आले होते. या बातमीच्या दणक्याने व बयाजी धायगुडे व बाळासो खरात आणि ग्रामस्थ यांच्या दबावामुळे अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि चोवीस तासाच्या आत काम पूर्ण करून त्या टाकीत पाणी भरण्यात आले, ज्यामुळे वाडी वस्तीवरील पाण्याची समस्या सुटली. त्यामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले व पत्रकारांचे आभार मानले. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी रामचंद्र कोरे, कवठेमहांकाळ.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.